आयोजक आपल्याला विनंती आहे, प्रतीक धुमाळ, थोडंसं आपण लक्ष द्या. व्यासपीठावरती मान्यवर बसलेले आहेत, रसिक वर्ग देखील आपले मान्यवर आहेत, त्यांना देखील आपण विनंतीपूर्वक सांगा खाली बसलात तर फार बरं होईल. मित्रांनो, तुम्हालाही सामन्याचा आनंद घेता येईल, आम्हालाही घेता येईल. सहकार्य करा प्लीज. एक रफ अँड टफ सामना आपल्याला बघायला मिळेल. जशास तशी प्रत्युत्तर आता मात्र दिले जातील. Tit for the tat, rough and tough fight आता मात्र आपल्याला बघायला मिळेल. सामन्याला होते सुरुवात. चढाई करता अदनान औसेकर, एक आघाडीचा चढाई बहादर Matruchaya Kurdus संघाच्या माध्यमातून, की ज्याने रायगड जिल्ह्याच्या प्रौढ गटाचं प्रतिनिधित्व केलं, असा एक जबरदस्त खेळाडू या वेळेस मात्र शिकार बनतोय Maridevi Dherandच्या माध्यमातून. जबरदस्त प्रत्युत्तर देईल हा एक नवोदित खेळाडू, परंतु महाप्रचंड आणि भीमकाय वेग ज्याच्या पायामध्ये आहे असा हा जर्सी क्रमांक 15. अद्यापपर्यंत नाव आम्हाला समजलेलं नाहीये. खरोखर अतिशय सुंदर खेळ आणि देखणं फुटवर्क त्याचा आपल्याला बघायला मिळत आहे. रसिक गणांच्या मनावरती हा देखील खेळाडू अधिराज्य करतोय आजच्या संपूर्ण स्पर्धेमध्ये. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा सज्ज झालाय निखिल शिर्के. हे वादळ नव्हे तर मित्रांनो तोक्ते वादळ आहे. वारंवार बोनस गुणावरती ज्याचा हातखंड असतो असा निखिल यावेळेस मात्र यशस्वी. बोनस अधिक एक गुण. प्रत्युत्तर देईल सुयोग गायकर. अनेक मैदान ज्या खेळाडूंनी गाजवून सोडली असा हा सुयोग.
आता मात्र थर्ड रेड, do or die, तिसरी चढाई सज्ज झालाय सुयोग गायकर. स्मित हास्याने चढायला सुरुवात केली आहे, परंतु शत्रूच्या छावणीमध्ये घुसण्यासाठी मुखामध्ये हास्यच ठेवावं लागतं. बघूया कितपत प्रयत्न करतो. राजेंद्र देशमुख त्या ठिकाणी सज्ज असेल. एक होणारी चूक, सुयोग गायकर मैदानाच्या बाहेर जाईल का? निश्चितच नाही. सक्सेसफुल ठरतोय. एका गुणाने संघाच्या पारड्यामध्ये अजून एकदा भर पडतोय. सामना बरोबर आहे. प्रत्युत्तर दाखल निखिल शिर्के. आकाश कोंडिलकर यावेळी चढाई करिता 15 नंबरच्या जर्सी मधला खेळाडू, सडपातळ बांधा परंतु जबरदस्त वेग ज्याच्या पायामध्ये आहे असा आकाश यावेळेस सक्सेसफुल ठरतोय. प्रत्युत्तर देईल निखिल शिर्के. बोनस गुण ऑन असेल. बोनस गुणावरती मात्र निश्चितच या खेळाडूचं विशेष लक्ष असतं. यावेळेस मात्र प्रयत्न चांगला. दीपक कासारे लाजवाब परफॉर्मन्स. चीते की चाल बाज की नजर और दीपक कासारे के एंकल होल्ड का छूटना मुश्किल है, नहीं तो नामुमकिन होता है. प्रत्युत्तर देतोय पुन्हा एकदा सुयोग गायकर. आता मात्र 3 विरुद्ध 1 असा सामना. सुपर टॅकलची नामी संधी असेल Matruchaya Kurdus, परंतु प्रयत्न कोणतेही नाही आहेत. रिक्तस्य माघारी प्रयत्नाचा जवळजवळ 90% इरादा माघारी परतला. प्रत्युत्तर देईल आता मात्र राजेंद्र देशमुख. या खेळाडूवरती आता मात्र संघाच्या आशा कायम असेल. काहीतरी करावं लागेल आणि संघाला विजयी करून दाखवावं लागेल. राजेंद्र देशमुख याच्यावरती जबाबदारी. यशस्वीरित्या शुभमला या ठिकाणी शिकार बनवलं जात आहे. अचूकरित्या शुभम पाटील मैदानाच्या बाहेर. प्रयत्न करतोय पुन्हा एकदा आकाश.
दोन्ही संघांच्या माध्यमातून माघार घेतली जाणार नाही आहे, कारण अंधाराला भीत नाही, आभाळाची साथ आहे. अहो मोडेम पण वाकणाऱ्या शिवछत्रपतींच्या मातीतील कबड्डीचा वाघ आहे. दोन्ही संघ माघार घेणार नाही आहेत. सामना हाय व्होल्टेज होईल एवढं मात्र निश्चित. कदाचित 5-5 चढाया रसिकांना बघायला मिळू शकतात, परंतु अजून देखील पूर्वार्धातला खेळ सुरू आहे. उत्तरार्धाकडे आपण वळलो नाही आहोत. तोपर्यंत सांगू शकत नाही जोपर्यंत अंतिम चढाई या सामन्यामध्ये होत नाहीये. शेवटच्या क्षणापर्यंत सामना जाणार. उत्कंठा वाढवणारा हा सामना काही रसिकांच्या मनावरती हल्लाबोल करेल. यावेळेस मात्र प्रतीक बैल मारे, जबरदस्त पकड, लाजवाब पद्धतीचा खेळ, कोपरा रक्षक हॅट्स ऑफ परफॉर्मन्स. आजचा मुंडाणे संघाचा परफॉर्मन्स खरोखर मित्रांनो आपलं कौतुक करावं तेवढं कमी आहे. दिनेश रासे यांच्या नेतृत्वाखाली निश्चितच जबरदस्त परफॉर्मन्स करत या ठिकाणी आज बक्षिसाला गवसणी घातली. यावेळेस मात्र आता 9 सेकंद, 6 विरुद्ध 1, 7 विरुद्ध 1, बोनस ऑन माघारी परतलाय. प्रत्युत्तर देतोय प्रतीक बैल मारे. ज्या खेळाडूने मुंडाणे सोबत सामन्याला कलाटणी दिली आणि आपल्या संघाला अंतिम फेरीपर्यंत पोहोचवलं तोच हा प्रतीक. आता मात्र साहिल केनी, 9 नंबरच्या जर्सी मधला खेळाडू, आतापर्यंतचा परफॉर्मन्स साहिलचा देखील वाखणण्याजोगा आहे. आता मात्र बजर वाजला आणि थर्ड रेडचा होंकार मैदानामध्ये बघायला मिळतोय. निघालाय, सज्ज झालाय आपल्या संघाच्या विजयाकरता. आता मात्र 2 विरुद्ध 1, सुयोग गायकरला जर जेलबंद केलं तर मात्र रसिकांच्या टाळ्यांचा गजर बघायला मिळेल, परंतु सुयोग गायकर सक्सेसफुल ठरलाय. 2 जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळते. अतिशय सुंदर पकड शुभम पाटीलच्या माध्यमातून. प्रत्युत्तर दाखल सज्ज झालाय सुयोग गायकर. एक जबरदस्त भीमकाई शरीरयष्टी लाभलेला चढाई बहादर. निश्चितच Maridevi Dherand संघाच्या माध्यमातून अनेकांच्या मनावरती अधिराज्य करणारा हा सुयोग आपल्याला पुन्हा एकदा बघायला मिळेल. रायगड जिल्ह्यातली मानाची आणि सन्मानाची समजली जाणारी पहिली कबड्डी स्पर्धा वनदेव क्रीडा मंडळ पाले, त्या स्पर्धेतील अंतिम विजेते Maridevi Dherand आणि आज पुन्हा एकदा अंतिम विजेते पदासाठी झुंज देत आहे. काय या वर्षातील दुसरं अंतिम विजेतेपद Maridevi Dherand संघाच्या नावावरती कोरलं जाईल का? निश्चितच बघावं लागेल. शेवटची अंतिम काही मिनिटं आकाश चढाई करता 15 नंबरच्या जर्सीमध्ये कोणताही प्रयत्न नाही, बेकळ धोरणाचा अवलंब. शेवटची 3 मिनिटं असेल, 8 आणि 13, 5 गुणांची आघाडी असेल Maridevi Dherand. परंतु मित्रांनो, मराठ्यांच्या रक्तामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत हार नाही आणि कबड्डी सारख्या खेळामध्ये 4 आणि 5 गुणांची आघाडी काही फार नाही. आता मात्र थर्ड रेड, कमबॅक करण्याची सुवर्ण संधी म्हणजे थर्ड रेड. आता मात्र सुयोग जेरबंद झाला, निश्चित झालाय सूरज शिंदे. जबरदस्त पकड, तोंडातला शब्द तोंडात राहिला आणि त्या ठिकाणी सुयोग जेरबंद झाला. प्रत्युत्तर देतोय आता मात्र निखिल शिर्के. दिशादर्शक असा निखिल शिर्के आपल्याला बघायला मिळतोय. सामन्याला मात्र भिरकावलं जात आहे निखिलच्या माध्यमातून. चढाई करता आकाश, प्रत्युत्तर देतोय निखिल शिर्के. 5 नंबर जर्सी मधला हा एक जबरदस्त खेळाडू. 4-1 समीकरण असेल. हर्षल खुटकर ला जवाब क्षेत्ररक्षण. निखिल शिर्के मैदानाच्या बाहेर. अनुभव मात्र पणाला लावला जातोय हर्षलच्या माध्यमातून. आकाश पुन्हा एकदा चढाई करता सज्ज झालाय. काय निदान रेषेवरती थांबवलं जाईल? आकाशला जर निदान रेषेवरती थांबवलं गेलं तर मात्र सामन्यामध्ये बदल घडू शकतो. राजेंद्र देशमुखला आता मात्र स्वतःला झोकून द्यावं लागेल या सामन्यामध्ये बदल घडवण्याकरिता. यावेळेस मात्र जबरदस्त पकड राजेंद्र देशमुख. चढाई करता निखिल शिर्के. ऍडव्हान्स टॅकल. आता मात्र 13 आणि 14 चढाई करता प्रतीक बैल मारे. तर टाळ्या होणं गरजेचं आहे. यावेळेस मात्र जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळते. निखिल शिर्के मैदानाच्या बाहेर आणि अंतिम विजेतेपद मिळत आहे मणिदेवी धरण.